नमस्कार मित्रांनो, रब्बी हंगामाच्या पीक विम्याची प्रतीक्षा आता संपली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच विमा हप्ता जमा होणार आहे. सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी शासनाने याबाबतचा अधिकृत शासन निर्णय जाहीर केला असून रुपये पंधरा कोटींचा उर्वरित शेतकरी हिस्सा विविध विमा कंपन्यांना वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. यामुळे हजारो शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. पण हप्ता कोण्या शेतकऱ्यांना मिळणार, किती रक्कम मिळेल आणि कधी जमा होईल याची संपूर्ण माहिती या जी आरमध्ये दिली आहे आणि हा संपूर्ण जी आर आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीससाठी उर्वरित शेतकरी हिस्सा विमा हप्त्यापोटी रक्कम रुपये पंधरा कोटी एकोणसाठ लाख एकाहत्तर हजार नऊशे शहाऐंशी इतका निधी योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना वितरित करण्याबाबतचा दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेला शासन निर्णय आहे. यामध्ये काय आहे ते थोडक्यात समजून घेऊयात. प्रस्तावनेमध्ये तुम्ही बघू शकता, राज्यात सर्वसमावेशक पीक विमा योजना राबविण्यास संदर्भ क्रमांक एक अन्वये मान्यता देण्यात आली असून प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार तेवीस ते रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस हंगामासाठी भारतीय कृषी विमा company, I C I C I Lombard general insurance company, H D F C Ugro general insurance company, Oriental insurance company, United India general insurance company, Universal Support general insurance company, Cholamandal M S general insurance company, Reliance general insurance company, S B I general insurance company या नऊ विमा कंपनीमार्फत संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये राबविण्यात येत आहे. भारतीय कृषी विमा कंपनी ही राज्यात विमा कंपन्याची समन्वयक कंपनी आहे. आता शासन निर्णय काय आहे ते बघा. भारतीय कृषी विमा कंपनीने सादर केलेली मागणी आणि त्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक सहा अन्वये कृषी आयुक्तालयाने केलेल्या शिफारस यांचा विचार करता सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसमधील उर्वरित शेतकऱ्यांचा हिस्सा पीक विमा हप्त्यापोटी रक्कम रुपये पंधरा कोटी एकोणसाठ लाख एकाहत्तर हजार नऊशे शहाऐंशी इतका निधी भारतीय कृषी विमा कंपनीमार्फत योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या विमा कंपनी यांना खालीलप्रमाणे वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. हा निधी कोणत्या कंपनीला किती देण्यात येणार आहे याची सविस्तर यादी या चार्टमध्ये देण्यात आली आहे. व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही बघू शकता. सदरची रक्कम रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस करता वितरित करण्यात येत असून त्याचा वापर यापूर्वीच्या इतर हंगामाकरता अनुदेय असणार नाही. सदर शासन निर्णयान्वये वितरित करण्यात येणारा निधी प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या मार्गदर्शक सूचना व शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसारच खर्च करण्याची जबाबदारी आयुक्त कृषी यांची राहणार आहे. अशा प्रकारचा हा शासन निर्णय होता जो रब्बी हंगामातील शेतकऱ्यांसाठी आर्थिक दिलासा देणारा ठरणार आहे. तुमच्या गावातील शेतकऱ्यापर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा आणि अशाच अधिकृत जी आर अपडेटसाठी aapli csc चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.